बघा, दुकानदाराने एका पैठणीवर प्रथम 10% सूट दिली आणि नंतर पुन्हा 20% सूट दिली तर व्यवहारातील एकूण शेकडा नफा अथवा शेकडा तोटा किती सर? प्रश्न सोडवायचा कसा? लक्ष द्या. दुकानदाराने एका पैठणीवर प्रथम 10% सूट दिली आणि नंतर पुन्हा 20% सूट दिली तर व्यवहारातील एकूण शेकडा नफा अथवा शेकडा तोटा किती असा प्रश्न. लक्ष द्या. त्या पैठणीची प्रश्न कसा सोडवायचा सर? लक्ष द्या. पैठणीची मूळ किंमत लेकरांनो लक्ष द्या, 100 रुपये आहे असं आपण समजू. आता ही मांडणी लक्षात घ्या. इथं पैठणीची मूळ किंमत प्रथम या पैठणीवर 10% सूट दिली. ही मांडायची कशी हो सूट? 10% सूट म्हणजे 100ची वस्तू 90 रुपयात. ही पहिली सूट. कोणती सूट हो? पहिली. लक्ष द्या लेकरांनो. आता इथं गुणिला चिन्ह, प्रश्नात दर्शवलेली दुसरी सूट आता आपल्याला मांडायची आणि नंतर पुन्हा 20% सूट दिली. 20% सूट म्हणजे 100ची वस्तू 80 रुपयास. ही झाली दुसरी सूट. लक्ष द्या. या दोन शून्यासाठी हे दोन शून्य आणि या दोन शून्यासाठी हे दोन शून्य लेकरांनो गायब. आता 1, 9 आणि 8, 1, 9 आणि 8 यांचा गुणाकार 9 1 9. आता 9 आणि 8चा गुणाकार 9 8 72 रुपये. लक्ष द्या, म्हणजे 100 रुपये मूळ किमतीची वस्तू प्रश्नात दर्शवल्या सुटी वजा जाता 72 रुपयास विकली.
लक्षात नाही का आलं तुमच्या? 100 रुपये मूळ किमतीची वस्तू म्हणजे ही पैठणी प्रश्नामध्ये दर्शवलेल्या सुटी वजा जाता 72 रुपयास विकली म्हणजे व्यवहारामध्ये तोटा झाला. लक्ष द्या, किती झाला? इथं मूळ किंमत पैठणीची 100 रुपये, सुटी वजा जाता ती पैठणी 72 रुपयास विकली. 100तून मित्रांनो 72 वजा करा, उत्तर 28. आणि हे आहेत टक्के. लेकरांनो लक्ष द्या, टक्केवारी ह्या प्रकरणात 100 ही संख्या गृहीत धरून उत्तराप्रत पावलं टाकावी लागतात, म्हणून आलेलं उत्तर 28 हे टक्के. अर्थात प्रस्तुत व्यवहारात दुकानदारास 28% तोटा झाला. प्रस्तुत प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक बी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके, शेकडा तोटा शेकडा नफा ह्या माझ्या प्लेलिस्ट जरूर अभ्यासा. त्यामध्ये विविध स्पर्धा परीक्षा देणाऱ्या धर्मबांधवांनी विचारल्या अनेक अशा संभाव्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. ओके.